नमस्कार sir, me Dnyanada Kulkarni, founder of Vintage Elephant आणि आज आमच्यासोबत आहेत संतोष sir, mutual fund distributor Pimpri चिंचवडमधले. Sir, Max महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. अ, आपल्याला बेसिकली आता सध्या मार्केट जे आहे अ, एक वोलाटाईल मार्केट आपल्याला बघायला मिळतं आहे आणि जे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात इन्व्हेस्टर्स सध्या ते अ, थोडेसे पॅनिकमध्ये गेलेले आहेत, कारण मार्केट खूपच वोलाटाईल आहे, सातत्याने आपल्याला घसरण दिसतेय मार्केटमध्ये. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही इन्व्हेस्टर्सला काय सांगाल की ज्यांनी S I P अजूनही या पोझिशनमध्येही चालू ठेवावी जेव्हा मार्केट घसरतंय?
बेसिकली अप्स अँड डाऊन्स हे मार्केटचं नेचर आहे. अ, ज्यावेळी मार्केट वाढतं त्यावेळी मार्केट डाऊनही होतं. तर हे अ, एक कन्सेप्ट आहे मार्केटची, ते प्रत्येकाने नोट करून घ्यावी. शॉर्ट टर्मसाठी मार्केट डाऊन पण होईल, अजून करेक्शन पण येईल, पण त्यावेळी तुम्हाला नंबर ऑफ युनिट्स ॲक्युमेंट करायचं चान्स आहे. जसं की आपण सेल लागतो त्यावेळी आपण कुठलीही गोष्ट बाय करतो, इच्छा नसेल तरी जाऊन खरेदी करतो. अशावेळी शेअर मार्केट करेक्शन हे तुमच्यासाठी डिस्काउंट सेल आहे. तुम्हाला जितके पण अपॉर्च्युनिटी मिळेल, जितकं पण तुमच्याकडे कॉर्पस असेल, तुम्ही लमसम टॉपअप करून एक्झिस्टिंग एस आय पीमध्ये टॉपअप करू शकता. ज्यांनी आत्तापर्यंत S I P start नाही केली, तुम्ही ॲडिशनल एस आय पी करू शकता. बेसिक मिनिमम अमाऊंटनी तुम्ही स्टार्ट करा, एक्सपिरियन्स घ्या. जसं जसं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होईल तसं तुम्ही ॲड ऑन करू शकता.
सर, अ, हे एकदम इन्व्हेस्टमेंट पॅटर्नबद्दल तुम्ही बोललात, पण आता एक अ, एक वेगळं असं काय म्हणतो आपण त्याला, एक ट्रेंड मार्केटमध्ये आहे आणि त्याच्यासोबत ए आय आल्यामुळे त्याचे चांगले रिटर्न्स सुद्धा मिळत आहेत. Like for example sector specific funds येत आहेत किंवा नवीन नवीन एन एफ ओज येत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काही माहिती देऊ शकाल का?
नाही, घेऊ करू शकतो ना आपण. जसं की अ, प्रत्येक वेळी सेक्टर कुठला चालेल हे कोण सांगू शकत नाही. प्रत्येक सर सेक्टरचं सर्कल असतं, तीन वर्ष, पाच वर्ष. त्या सेक्टरमध्ये आपण एंट्री केली पाहिजे, प्रॉफिट बुक केला पाहिजे आणि एक्झिट केलं पाहिजे. जसं की आता कमोडिटी आहे. कमोडिटी जर तुम्ही बघितलं, दहा वर्ष रिटर्न नाही दिले, पण आत्ता वर्षभरात त्यांनी चांगले स्ट्रॉंगली रिटर्न्स दिलेत की जे बाकी सगळ्या ॲसेट क्लासला तुम्हाला बीट करतात.
हो.
तर असं सेक्टर वाईज असतं. खूप सारे सेक्टर्स आहेत, तुम्ही त्यात एंट्री करू शकता. खूप सारे सेक्टर्स आहे की जे आपल्या डे टू डे रुटीनमध्ये आपल्याला लागतं, जसं की बँकिंग झालं, I T झालं, ह्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ते लाँग रनसाठी तुम्हाला खूप चांगले रिटर्न क्रिएट करून देतील.
सर, एन एफ ओजमध्ये जनरली जेव्हा इन्व्हेस्टर्स इन्व्हेस्ट करतात तर त्यावेळेस त्याची काही मागे हिस्ट्री नसते. जसं बघायला गेलं एखादा म्युच्युअल फंड असेल की ज्याच्यामध्ये अ, जेव्हा इन्व्हेस्टर्स तुमच्याकडे येतात एम एफ डी म्हणून, तर त्यावेळेस एक हिस्ट्री तुम्ही दाखवू शकता की गेल्या पाच वर्षामध्ये या फंडनी काय काम केलं, दहा वर्षात काय काम केलं, फंड मॅनेजरने कुठे इन्व्हेस्ट केलं, रिटर्न कसं होता, हे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलू शकता. पण एन एफ ओजच्या संदर्भात तुम्ही कसं सांगता की जे नवीन फंड आहेत किंवा त्याच्या संदर्भात?
नाही, एन एफ ओला पण हिस्ट्री अशी नसती, पण पर्टिक्युलर आपण ज्या सेक्टर वाईज घेतो त्या सेक्टरची हिस्ट्री असते.
हं. बरं.
जसं की बँकिंग झालं, फार्मा झालं, I T झालं.
एन एफ ओ म्हणजे फंड आला असेल, पण त्यातच आपण जे स्टॉक्स घेतोय त्याची आपली हिस्ट्री असते, ते आपण दाखवू शकतो लोकांना, असं नाही आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक सेक्टरचं तुम्ही कुठलंही घेतलं तर पास्ट हिस्ट्री आहे, फक्त त्या फंड्सची नाही आहे.
हम्म. ओके. अच्छा, okay. Thank you so much यासाठी तुम्ही आज इकडे आलात आणि तुमच्यामुळे अ, खरंच आमच्या दर्शकांना खूप माहिती मिळाली. Thank you so much आणि stay connected with Max Maharashtra.
Thank you.